श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज रात्री नऊ वाजता व्हिडिओ न टाकता आत्ताच अपलोड करत आहे, कारण उद्या आहे संकष्टी ज्येष्ठ चतुर्थी किंवा ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी, असं ज्येष्ठ संकष्टी चतुर्थी असं देखील आपण त्याला म्हणू शकतो. आणि मग तो रात्री नऊ नंतर खूप लोकांपर्यंत पोहोचणार नाही, म्हणून आजच्या दिवस थोडीशी व्हिडिओची आपण वेळ बदललेली आहे, ही थोडीशी नोटीस लक्षामध्ये घ्यावी. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीपासून करण्याचा एक mirror technic चा जबरदस्त उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तसा तर हा उपाय तुम्ही कधीही म्हणतात ना जागोतप सबेरा, तसा केव्हाही करू शकता. मात्र एखादा जर शुभ दिवस आपण निवडला तर त्याची आपल्याला अगदी शंभर टक्के खात्रीशीर फलप्राप्ती होते, म्हणून संकष्टी चतुर्थीचा दिवस आपल्याला निवडायचा आहे. आता संकष्टी चतुर्थीचा उपाय सांगण्याच्या अगोदर एक गोष्ट इथं सांगू इच्छिते की ज्यांना गणेश रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष हा आपल्या खास मुलांसाठी असतो आणि गणेश रुद्राक्षाला कोणतेही नियम नसतात, तर ज्यांना कुणाला गणेश रुद्राक्ष हवा आहे त्यांनी उद्या चतुर्थी दिवशी गणेश चतुर्थीला नक्की, संकष्टी चतुर्थीला गणेश रुद्राक्ष नक्की ऑर्डर करावा. आपल्या मुलांची चिडचिड, संताप, राग सगळं काही त्यामुळे कमी होतं, अभ्यासामध्ये प्रगती होते, बुद्धीमध्ये वाढ होते. म्हणून गणपती रुद्राक्ष मागवण्यासाठी उद्याचा दिवस खूप चांगला आहे. वय वर्ष एक ते वय वर्ष कितीही वर्षाची मुलगा किंवा मुलगी, व्यक्ती किंवा स्त्री ते घालू शकतात. त्यामुळे उद्या शुभ दिवस आहे, नक्की मागवा. आता उद्या सकाळी उठून आपल्याला गणपतीची पूजा बाप्पाची करायची आहे. एक छोटंसं वेगळं आसन मांडावं, सगळ्या देवी देवतांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर तामणामध्ये बाप्पांची मूर्ती विराजमान करावी आणि त्यानंतर त्याच्यावर पाण्याचा अभिषेक, दूध, दही, तूप, मध, गूळ म्हणजे पंचामृताचा अभिषेक आणि पुन्हा पाण्याचा अभिषेक करत शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्षाचे एकवीस आवर्तनांचा पाठ त्याच्यावर तुम्हाला करायचा आहे. महाप्रचंड शक्तिशाली सेवा आहे आणि हे तीर्थ आपल्या घरातल्या सगळ्यांना द्यायचे आहे. आता बऱ्याच जणांना अथर्व शीर्ष म्हणताना थोडेसे काही उच्चार चुकीचे होतात, हरकत नाहीये. ओम गम गणपतये नमः या महामंत्राचा जप करत एकशे आठ वेळा तुम्ही सांगा, मुलीला मुलाला माळ फक्त ओढायला सांगा आणि तेवढ्या वेळा अभिषेक करा. कुणी नसेल घरात सरळ पाच मिनिटं एकवीस किंवा एकावन्न वेळा अभिषेक करा आणि ते तीर्थ घरातल्या सगळ्यांना द्या. ही अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती पुसा, आसनावर किंवा फुलांच्या पाकळ्यांवर विराजित करा.
जानवे घाला, अत्तर लावा, कापसाचे गेजमाळ घाला. त्यानंतर दुर्वांची एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करा. लाल जास्वंदाचे फूल किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाजवळ आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. आता उद्यापासून आपल्याला चालू करायची आहे ती म्हणजे mirror technique. Mirror technique म्हणजे नक्की आहे तरी काय, हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात प्रथम सगळ्यात आधी कोणतेही उपाय करत असताना महाराजांची सेवा कधीही सोडायची नाही आणि महाराजांची सेवा ही करतच राहायची. मात्र काही टेक्निक, काही उपाय हे खास आहेत आणि हे खास बनवलेले आहेत ते लोकांचे कल्याण व्हावे म्हणून. लक्षात घ्या, शिक्षणाला कशाशीही तडजोड नाही. शिक्षण हे शिक्षणाच्या जागेवर आहे, कष्ट हे कष्टाच्या जागेवर आहे, ग्रह ग्रहांच्या जागेवर आहेत. पण या सगळ्यामध्ये कुठंतरी मधला पॉइंट काढायचा म्हणून उपाय आणि सेवा करायच्या असतात. कष्टाशिवाय तुम्हाला पैसा मिळणार नाही, शिक्षणाशिवाय तुम्हाला नोकरी मिळणार नाही, हे अगदी शंभर नाही हजार टक्के शाश्वत सत्य आहे. मात्र या सगळ्याला एक नशिबाची जोड सुद्धा असते, म्हणून आपल्याला उपाय करायचे असतात. मिरर टेक्निकमध्ये तुम्हाला मिरर म्हणजे एक छोटा मिरर जरी समोर घेतला तरी चालेल, किंवा तुमच्या आता माझ्या मागेच आरसा आहे. सकाळी उठल्या क्षणी आपल्या अंगातली ऊर्जा जी असते ना ती प्रचंड पॉझिटिव्ह असते, कारण सात आठ तासाच्या आरामानंतर आपल्या शरीरामध्ये, डोक्यामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी नसते. अगदी ब्रशही करायचा नाही आणि तुम्हाला मिरर समोर जायचे आहे सकाळी उद्यापासून. पिरियड असो, सुतक असो, काही असो, तुम्ही हा उपाय करू शकता. डेली उपाय करायचा, रिझल्ट मला सांगायचे. लवकरच कमेंटमध्ये सांगाल, कारण यापूर्वी पण मी हा व्हिडिओ केला होता आणि त्याचे अत्यंत सुंदर असे रिझल्ट आपल्या लोकांना आलेले आहेत. पण तो आता व्हिडिओ मागचा आहे, त्याच्या खालचे कमेंट तुम्हाला शक्य झालं तर नक्की वाचा. तर मिररमध्ये बघून तुम्हाला सगळ्यात आधी नजरेला नजर देऊन, डोळे मिटून नाही, तुमच्याच नजरेला नजर देऊन, चेहरा खूप हसरा ठेवून सगळ्यात आधी धन्यवाद म्हणायचे आहे. ग्रॅटिट्यूड ज्याला म्हणतात, thank you universe, की मला सगळं काही दिलं आहे त्याबद्दल thank you universe. Thank you universe, माझे आरोग्य उत्तम आहे. Thank you universe, मी खूप धनवान आहे. Thank you universe, माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे. Thank you universe, माझे खूप सुंदर घर आहे. Thank you universe, मी महिन्याला दोन ते अडीच लाख रुपये कमवत आहे. Thank you universe, माझी मुले मोठ्या पदावर सुशिक्षित आहेत आणि माझी मुले मोठ्या पदावर नोकरीसाठी लागलेली आहेत.
Thank you universe, मला सुंदर असे बाळ आहे. Thank you universe. जे काही म्हणायचं आहे सुरुवातीला म्हणायचं thank you universe आणि नो हा शब्द त्यामध्ये नकोय. नो हा शब्द बिलकुलही नकोय. झाले आहे, पाहिजे आहे पण नकोय. झाले आहे, माझे घर आहे, thank you universe. मला रोज पन्नास हजार रुपये मिळतात, thank you universe. बास, एवढीच रेमेडी करायची आहे. या रेमेडीमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की झपाट्याने दिवसां दिवसेंदिवस तुमचे आयुष्य बदलत जाईल. आणि नाही बदलले तर मला सांगा. एखाद्याला जर या उपायावर विश्वास नसेल तर तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा की तुमचे आधीचे दिवस आणि हा उपाय केल्यानंतरचे दिवस यामध्ये काय फरक आहे. सर्वात पहिला ह्याचा फायदा की तुम्ही दिवसभर इतकं पॉझिटिव्ह फील कराल की ती पॉझिटिव्हिटी मी तुम्हाला शब्दात सांगत नाहीये. तुम्हाला युनिव्हर्सकडे फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटीच टाकायची आहे, बाकी काहीच तुम्हाला करायचं नाहीये. युनिव्हर्स तयार आहे तुम्हाला द्यायला, युनिव्हर्स तयार आहे. फक्त आपण मागायचा अवकाश आहे आणि आपण आनंदी राहायचा अवकाश आहे. आणि फक्त पॉझिटिव्ह फिलिंग, मनातून फक्त पॉझिटिव्ह फिलिंग, प्रत्येकाबद्दल मनातून चांगले चिंतन, बाकी कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दल वाईट चिंतायचं नाही, कुणाचंही वाईट करायचं नाही, टोमणे कुणालाही मारायचे नाहीत. ही टेक्निक करत असताना या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या, नाहीतर तुमच्याकडं शंभर विद्या असतील आणि तुम्ही कर्म चुकीचे करत असाल तर उपयोग नाही. म्हणून ही mirror technic करत असताना किंवा कोणतीही सेवा करत असताना सात्विकता आणि मनाचे शुद्ध विचार हे प्रचंड जास्त महत्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही आत्ता उपाय करताय, आत्ता महाराजांपुढे हात जोडताय आणि संध्याकाळी कुणाबद्दल हा चालणार नाही, अशा अशी लोक आतून कधीही सुखी राहत नाहीत, हे लक्षात ठेवा. पॉइंट आउट करा की मन शुद्ध असेल तर परमेश्वर द्यायलाच बसलेला आहे, युनिव्हर्स द्यायलाच बसलेला आहे. मात्र मन शुद्ध नसेल तर घर नाही बँक पैसे न भरेल, पण तुमचं हे जे आहे ना ते कधीही सुखानं भरणार नाही. त्यामुळं हे जे उपाय सांगते मी, सेवा सांगते, ते करताना थोडे नियम पाळायचे की पॉझिटिव्ह राहायचं. जितके पॉझिटिव्ह राहाल तितकं तुम्हाला पॉझिटिव्ह तेवढ्या हजार पटीने मिळेल, हे निश्चित आहे. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचा अंत असतो आणि एक सुंदर सुरुवात असते. प्रत्येकाच्या दुःखाचा अंत होणार आहे आणि एक सुंदर सुरुवात होणार आहे. युनिव्हर्सनी आपल्या सगळ्या फॅमिलीला, म्हणजे आपल्या स्वामीमय, आपली जी स्वामींची सगळी फॅमिली आहे, जे कुणी आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत, त्यांना कधीही महाराज कधीही त्यांचे हाल करणार नाहीत. त्यांच्यावर अन्याय होतील, अत्याचार होतील, परीक्षा बघतील महाराज, पण त्यांचा हात सोडणार नाहीत. त्यामुळे महाराजांच्या भक्तांनी कधीच घाबरायचं नाही, फक्त कर्म चांगले ठेवायचे. माझ्या मते तुम्हाला समजलं असेल की काय करायचं आहे. नक्की करून बघा, रिझल्ट मला अनु अगदी अनुभव आठवणीनं सांगा. श्री स्वामी समर्थ. ओम गम गणपतये नमः.